पसंत आहे का तुला?
हा, मला पसंत आहे, पसंत आहे मला मुलगी.
पण आमच्या पोरीला पोरगा पसंत नाहीये.
नाही नाही, हाय ना पसंत, हाय म्हणते आई. दादा, 5 एकर आहे का आपली 25 एकर मधली?
हा. बर.
हिला पैसे द्या, काय लागतील ते हिच्या नावावर टाका, पण मला हीच पोरगी पाहिजे.
किती?
असं?
हा, हीच.
25 एकर विकायची?
नाही नाही, 5च विकायची, 20 आम्हाला लागणार नंतर.
बर.
हा का?
हा.
असं ऐक ना, ती मान जरा जागेवर आणि तुझी. तू 5 एकर विकणार, तिचे पैसे हिच्या नावावर देणार.
हा. हा.
पैशाने सुख विकत घेता येतं का रे? ते सांग मला.
नाही, मला हीच पोरगी पाहिजे.
तुला ही पोरगी भेटू शकत नाही.
अरे पण त्यांनी द्यायला पाहिजे ना, ही पाहिजे म्हणजे त्यांचा
देते ना.
ऐका ना, आम्ही जरा विचार विनिमय करतो आणि मग बघतो द्यायची का नाही द्यायची का काय करायचं ते.
विचार. हा. अरे प्रशांत, त्यांना विचार विनिमय करू
येतं जसं काही.
हा, मग विचार तर मी इथंच थांबवतो ना.
दे. मग यांचं
आय!
अय!
आमच्या इथे लय गडी आहे, गड्याची गरज नाही. आता ते माहिती तिकडे शेण काढू राहिला एक जण, तो तिकडे घास कापू राहिला एक जण.
हा.
नाही, मी इथं बसून राहील, मी हिच्यापाशी बसून राहील.
हा, तर आम्हाला येतात गड्यांची. आम्ही फुकट खाऊ घालायला रिकामी नाही भाऊ.
नको नको.